मित्रांनो, तुमच्या गाडीवरती कुठल्या प्रकारचं चलन आहे का, rto challan आहे का, फाईन आहे का, हे तुमच्या मोबाईलमधून तुम्ही 2 मिनिटात कसं चेक करू शकता हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुमच्या गाडीवरचं चलन, मग ती टू व्हीलर असो की फोर व्हीलर असो किंवा अन्य प्रकारची गाडी असो, 2 मिनिटात तुम्ही चेक करू शकता. यासाठी 2 पर्याय तुमच्याकडे आहेत. एक म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची mahatrafficchallan.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा परिवहन महामंडळाची वेबसाईट आहे, गव्हर्नमेंट वेबसाईट, त्यावरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. e-Challan जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करण्याचा सुद्धा ऑप्शन भेटतं. या आणि आता हेच चलन तुम्ही कसं चेक करू शकता आपण लाईव्ह बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, चलन चेक करताना सर्वात पहिली मेथड, पहिली पद्धत म्हणजे echallan.parivahan.government.in या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचंय. यामध्ये तुम्हाला 3 पर्याय दिसतील. या ठिकाणी चलन नंबर, व्हेकल नंबर आणि DL number हे टाकून तुम्ही चलन तुमच्या गाडीवर चेक करू शकता. यामध्ये मी व्हेकल नंबर हा पर्याय निवडतो आहे. यामध्ये तुम्हाला गाडी नंबर जो काही असेल तुमचा, ज्या गाडीचा तुम्हाला चलन चेक करायचंय त्या ठिकाणी तुम्हाला तो गाडी नंबर टाकून घ्यायचा आहे. गाडी नंबर टाकल्यानंतर जो खाली तुम्हाला कॅप्चा कोड दिसतोय जसाचा तसा तुम्हाला कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला खाली गेट डिटेल्स हा पर्याय जो दिसतोय यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट डिटेल्स हा पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला चलन स्टेटस येईल. जर तुमच्या गाडीवरती चलन असेल तर या ठिकाणी तुम्हाला चलन दाखवेल आणि त्या ठिकाणी पेमेंट करण्याचा तुम्हाला पर्याय सुद्धा येईल. जर तुमच्या गाडीवरती चलन नसेल तर तुम्हाला चलन not found असं स्टेटस तुम्हाला दिसेल. हा झाला तुमचा एक पर्याय, या तुम्हाला ओके करायचा आहे. दुसरा पर्याय आहे तुम्हाला e-Challan payment Maharashtra state म्हणजे महाराष्ट्र ट्रॅफिक challan.government.in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला चलन चेक करता येतं. या दोन्ही वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्यावरती क्लिक करून डायरेक्टली वेबसाईटवरती तुम्ही येऊ शकता. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला व्हेकल नंबर आणि चलन नंबर असे 2 पर्याय दिसतील. या ठिकाणी तुम्हाला सर्व डिटेल्स टाकून घ्यायचे. डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला ज्या गाडीचं पेमेंट चेक करायचं आहे त्या गाडीवरती पेमेंट आहे की नाही, चलन आहे की नाही, तो गाडी नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. गाडी नंबर टाकल्यानंतर चेसिस नंबर लास्ट डिजिट जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. I am not robot वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिट हे जो पर्याय आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दाखवते तुम्हाला not link with number दाखवत आहे. या ठिकाणी जनरेट OTP तुम्हाला म्हणायचं आहे. OTP तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावरती OTP येतो, तो आलेला OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, OTP टाकल्यानंतर सबमिट हे बटन आहे, यावरती तुम्हाला चेक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याच्या अगोदर आता सध्या हे चलन बघू शकता तुम्ही की दाखवत आहे की अगोदर एक चलन या ठिकाणी होतं, जुनं चलन आहे आणि ते त्याचं पेमेंट स्टेटस पेड केलेलं आहे आणि लाईव्ह चलन कुठलंही या ठिकाणी नाहीये. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गाडीवरती चलन आहे की नाही हे चेक करू शकता किंवा यापूर्वी कुठलं चलन होतं आणि त्याचं स्टेटस काय आहे हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.